नमो बुद्धाय, जय भीम. आज तारीख आहे 24 जुलै 2021 आणि आज आषाढी पौर्णिमा आणि त्यानिमित्ताने मी मिलिंद दरवर्षाप्रमाणे वर्षावासाला सुरुवात करीत आहे. यावर्षी वाचनासाठी मी निवडलेला आहे बुद्ध धम्मातील महत्त्वाचा ग्रंथ जातक कथासंग्रह आणि त्याच्यासाठी रेफरन्स बुक मी घेतलेला आहे आदरणीय धर्मानंद कोसंबी यांनी लिहिलेलं जातक कथासंग्रह. जातक कथासंग्रहामध्ये साधारणतः बुद्ध तत्त्वज्ञान सोप्या पद्धतीने सांगण्यासाठी पूर्वी ज्या साध्याशा कथा होत्या किंवा साध्याशा गोष्टी होत्या त्याच्यावरती नंतर काही शब्दांची आवरणं चढवली गेली, काही घटनांची आवरणं चढवली गेली. मूळ मुद्दा तसाच ठेवून असं कन्सिडर केलं गेलं की मानवाचा बोधिसत्व आणि बोधिसत्वाचा बुद्ध होत असताना जे बोधिसत्व असतात त्या बोधिसत्वांच्या आयुष्यामध्ये ज्या 10 पारमिता पूर्ण करायच्या असतात त्या पूर्ण करण्यासाठी एक परीक्षा घेतली जाते किंवा परीक्षेसारखं आयुष्य त्यांच्या वाटेला येतं आणि त्यातून ते कुठल्या प्रकारे मार्ग काढतात त्याच्यावरती जातक कथासंग्रह आहे. ह्या जातक कथासंग्रहाच्या बाबतीत याच्यामध्ये साधारणतः 547 कथा आलेल्या आहेत आणि ह्या कथा तशा अद्भुत आहेत, पण ह्या कथेचा सारांश असा आहे की आचरणशील व्यक्ती निर्माण होताना आचरणशील व्यक्ती असणारा व्यक्ती जो बोधिसत्व असतो आणि तो नंतर भविष्यात बुद्ध होणार असतो, त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना आणि त्याच्यातून मिळणारा संदेश हा येथे महत्त्वाचा आहे.
आणि जातक कथांच्यासाठी सगळ्यात जास्त परिश्रम घेणारे जगप्रसिद्ध जर्मन पंडित व्ही फॉसबोल यांचं अग्रस्थानी नाव आहे. त्यांनी 1877 आणि 1896 पर्यंतच्या दरम्यान हे काम केलेलं आहे. बोधिसत्वासारख्या अढळ उत्साहाने त्यांनी हे काम केलेलं आहे. आज आपण बोधिसत्व ह्या गोष्टीची व्याख्या पाहणार आहोत. बोधी म्हणजे लोककल्याणाचे तत्वज्ञानाचे ज्ञान. जे काही आपण करतो त्याच्यातून जर लोकांचे कल्याण होत असेल तर त्या तत्वज्ञानाला बोधी म्हणतात. म्हणजे गरिबाला भीक देणे ही काही बोधी वृत्ती नाही आहे, परंतु गरिबाला भीक मागण्यासाठी पुन्हा तशी परिस्थिती निर्माण होऊ न देणे हे बोधीचं पॉइंट आहे असं मी म्हणेल, बोधीचं लक्षण आहे असं म्हणेल. आणि त्या ज्ञानासाठी जो सत्व अर्थात प्राणी कार्य करतो, कार्यरत राहतो, त्याला बोधिसत्व म्हणण्यात येतं. म्हणजे बोधिसत्व ही व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये जगाच्या कल्याणासाठी खूप सारा कष्ट घेतो, जगाच्या कल्याणासाठी स्वतःच्या सुखाची पर्वा न करता सातत्याने प्रयत्नशील राहतो आणि आपल्यातली बोधिसत्वाची जी काही देणगी आहे ती ते जिवंत ठेवतात. खरं तर शाक्यमुनी गौतमाला बुद्धपद प्राप्त होण्यापूर्वी पुष्कळ ठिकाणी बोधिसत्व म्हणण्यात आलेले आहे. म्हणजे बोधिसत्व सिद्धार्थ, शाक्यमुनी होण्या अगोदर किंवा बुद्ध होण्या अगोदर त्यांचं जे काही आपण ऐकलेलं आहे की जांभळाच्या झाडाखाली तथागतांनी आपलं पहिलं ध्यान धरलेलं आहे. ज्यावेळेस त्यांचे पितामह 500 नांगर घेऊन एक उत्सवासाठी गेले होते, त्यावेळेस सिद्धार्थाने पहिल्यांदा ध्यान धरलेलं आपल्याला वाचण्यास मिळतं. रेफरन्स आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्ध आणि त्यांच्या धम्म हा ग्रंथामध्ये. हळूहळू पूर्वजन्माचेही तो बोधी म्हणजे हा संकल्पना आलेली आहे की हळूहळू त्यांना जे काही तत्त्वज्ञान सांगत होते ते पूर्व जन्मात असावं असं लोकांनी समजलं. तर बोधिसत्वाच्या 10 पारमिता आहेत, ज्या 10 पारमितांवरती विजय मिळवल्यानंतर बोधिसत्वाचा बुद्धामध्ये रूपांतर होतं. तर बोधिसत्व यांना खालील 10 पारमिता लोकांच्या उद्धारासाठी वापराव्या लागतात आणि ते लोक उद्धार करता करताच ती व्यक्ती किंवा ते बोधिसत्व बुद्ध होतात, त्यांना तो मोक्ष मिळतो. मोक्ष म्हणजे तर हा मोक्ष जिवंतपणे पाहता येतो, ज्याला निर्वाणही म्हणता येतो. तर दान, शील, नैष्कर्म्य, प्रज्ञा, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, मैत्री आणि उपेक्षा ह्या 10 पारमितांचा योगे लोकोद्धारासाठी बोधिसत्व सतत प्रयत्नशील राहतो. आणि बोधिसत्व ह्या 10 पारमिता जीवन जगत असताना हळूहळू त्या बोधिसत्वाचं बुद्धामध्ये रूपांतर होतं. आता पारमिता म्हणजे काय, तर परंगतता म्हणजे पारंगतता, पारंगत होणे. 10 पारमिता म्हणजे ह्या जे 10 गुण आहे, हे 10 जे लक्षणं आहेत, हे जे 10 विचार आहेत, यांच्यामध्ये इतक्या वेळेस प्रयत्न करणे की उदाहरणार्थ दान, तर दान करत राहणे अगदी मग शेवटच्या क्षणाला देहदान करेपर्यंत ही आपली पारमिता सिद्ध करत राहणे. स्वतःच्या मधला दानी व्यक्तीचा कधीच अंत होऊ न देणे, दान करत राहणे हे पारमिता पाळताना आपल्याला पाहावं लागतं. आणि दान म्हणजे आज दान दिलं आणि नंतर पुन्हा दान दिलं नाही, आठवड्यातून एकदा दान दिलं, पुन्हा कधी दान दिलं नाही, अशा प्रकारच्या दान पारमितेला अर्थ नाही आहे. तर त्याच्यामध्ये नियमितता आली पाहिजे. प्रत्येक क्षणाला त्याच्याकडं जो याचक येईल त्याला त्यांनी दान दिलंच पाहिजे, दान देण्याची पराकाष्ठा केलीच पाहिजे. अशा अर्थाने दान पारमितेला त्यांनी जगलं पाहिजे. आणि हे सतत करत राहण्याच्या गोष्टीला म्हणतात पारंगतता. आणि पारंगत झालेली व्यक्ती म्हणजेच पारमिता असं म्हणता येईल. तर पारमिता म्हणजे पारंगत पणा कशाचा, तर त्या गुणांचा. आपण ज्यावेळेस पंचशील घेतो त्यावेळेस आपण म्हणतो की अदिन्नदाना वीरमणी सिक्कापदम समाधियामी, अर्थात मी चोरी करणार नाही. अदिन्नदाना म्हणजे मला जे कोणी दिलेलं नाही आहे त्याची त्या गोष्टींवरती मी माझा हक्क सांगणार नाही. आणि मग ही गोष्ट ज्यावेळेस आपल्या लक्षात येते, त्या गोष्टीवरती आपण विचार करतो, त्यावेळेस मला आता एक गोष्ट सुचते आहे, ती गोष्ट मी आपल्याबरोबर शेअर करतो. एकदा एका गावात शाळेचे जुने जे शिक्षक असतात त्यांची बदली होते आणि त्या जागी नवीन तरुण शिक्षक येतात. ते जे शिक्षक असतात ते शिक्षकांचा तो पहिलाच दिवस असतो. आणि खेडेगावामध्ये साधारणतः तालुक्याच्या गावापासनं, जिल्ह्याच्या गावापासनं जे शासकीय हायस्कूल असतात, स्कूल असतात, ती खेड्यापाड्यामध्ये लोक चळवळीच्या हिशोबाने कार्यरत असतात. म्हणजे छोट्या गावांमध्ये दोन दोन रूमची शाळा, थोड्याशा मोठ्या गावामध्ये 4 रूमची शाळा, अशा छोट्या छोट्या शाळा घडून लोककल्याण साधलं जातं. आणि त्या लोककल्याण शाळेंवरती म्हणजे साधारणतः जिल्हा परिषदेची शाळा म्हणतात किंवा शहर नगर परिषदेची शाळा म्हणतात, तर अशा शाळा ज्या असतात तालुकास्तरीय शाळा, अशा शाळांवरती साधारणतः शिक्षक बदली झालेली असते त्यांची. तर त्यांना त्या दिवशी पहिलाच दिवस असतो आणि ते निघतात कुठं, तर आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी, आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी ते निघतात आणि बसमध्ये बसतात. तालुक्याच्या गावापासनं त्यांचं गाव साधारणतः 30 एक किलोमीटर अंतरावर असतं. ते नवीन शिक्षक पैसे देतात आणि तिकीट काढतात. कंडक्टर थोडासा बिझी असतो, ते तिकीट देतात आणि पैसे पण त्यांना परत करतात लगेच. स्टॉप आल्यावर देईल असं न म्हणता ते लगेच त्याला पैसे परत करतात त्या शिक्षकांना. आणि शिक्षक जागेवरती बसतात, ते नोटा मोजतात, तर त्यांना कळतं की आपल्यामध्ये 10 रुपये जास्त आलेले आहेत. किती? 10 रुपये जास्त आलेले आहेत. ते मागं वळून पाहतात तर कंडक्टर कामात बिझी असतो. शिक्षकांना जे नवनियुक्त शिक्षक असतात, जे त्यांच्या डेस्टिनेशन किंवा जिथं नियुक्ती आहे तिथं निघालेले असतात, ते पाहतात की अरे आपला कंडक्टर बिझी आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या मनात द्वंद्व सुरू होतं, हे 10 रुपये आपले आहेत का, का ते 10 रुपये त्यांनी चुकून दिलेत? ते जर चुकून दिलेत तर ते आपण त्यांना परत करायचे का? जर ते त्यांनी चुकून दिलेच तर आपण कशाला परत करायचे? हा होयबा आणि नाईबाचा खेळ त्यांच्या मनामध्ये सुरू होतो. खूप वेळ विचार करतात, इतका वेळ विचार करतात की द्यायला पाहिजे की ना द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे की ना द्यायला पाहिजे. आणि मग त्यांचं उतरायचं ठिकाण येतं. कंडक्टर आपला बिझी असतो, त्याच्या ध्यानी नसतं, मनी नसतं की 10 रुपये आपले जास्त शिक्षकांकडे गेलेले आहेत. शेवटी बस त्यांच्या थोड्याशा मोठ्या गावाला 2 मिनिटासाठी थांबलेली असते. शिक्षक उतरतात, तरी त्यांच्या मनात द्वंद्व चालूच, 10 रुपये परत करायचे का नाही करायचे, करायचे का नाही करायचे. गाडीतून उतरतात आणि 4 पावलं चालतात आणि तिकडे गाडीला ते कंडक्टर बेल दे येणार, तेवढ्यात हे ओरडतात, कंडक्टर साहेब थांबा. थांबतात कंडक्टर, सिंगल बेल देतात आणि कंडक्टर थांबतात. ते म्हणतात, तुम्ही मला 10 रुपये जास्त दिलेले आहेत, हे 10 रुपये घ्या. कंडक्टर म्हणतात, सर मी तुम्हाला 10 रुपये जास्त नाही दिलेले, मी ठरवून 10 रुपये तुम्हाला जास्त दिले. हे पाहिलं की जे नवीन शिक्षक येत आहेत ते किती इमानदार आहेत आणि ते आपल्या विद्यार्थ्याला किंवा आमच्या पाल्यांना काय शिकवण देणार. तर तुम्ही माझ्या परीक्षेत 50-50ने पास झालात किंवा 60ने पास झालात, पण तुम्ही जेवढा वेळ घेतला द्वंद्वाला तो वेळ जर कमी घेतला असतास तर चांगलं झालं असतं, परंतु तुम्ही शेवटी पास झालात. आता मला चिंता नाही. या शाळेतले विद्यार्थी एका चांगल्या शिक्षकाच्या हातात मी दिलेली आहे. आज गुरुपौर्णिमा पण आहे. मी 1984 साली मॅट्रिक झालेलो आहे आणि त्यावेळेसचे माझे शिक्षक RR Patil sir म्हणून आहेत, त्यांचाही फोन आलेला आहे. तर एकंदरीत गुरुजींना मी या ठिकाणी नमन करतो. आणि आजचा जो आपला चालू आहे पारमिता म्हणजे पारंगतता, बीज रूपाने हे जे 10 गुण होते, कुठले कुठले? दान, शील, नैष्कर्म्य, प्रज्ञा, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, मैत्री व उपेक्षा, ह्या 10 पारमिता, हे 10 गुण प्रत्येक प्राण्यामध्ये आहेतच. त्याच्यामध्ये त्याला वरती आणून त्याच्यामध्ये पारंगत होणे म्हणजेच पारमिता जपणे असा त्याचा अर्थ होईल. ह्या 10 पारमिता जपत जाणे आणि ह्या 10 बोधींना आपलंसं करणे आणि ह्या 10 बोधींसह आपला मार्गक्रमण करणे, हे 10 गोष्टींचं ज्ञान मिळवणे आणि सतत प्रयत्न ह्या 10 गोष्टींमध्ये प्रयत्नशील राहणे म्हणजे बोधिसत्व होणे हे आहे. तर परंतु जे ह्या गोष्टीचा विकास करतात हे सगळ्यांमध्येच आहे, परंतु जे ह्या गोष्टीचा विकास करतात तेच बोधिसत्व होतात. बाकी आपलं सामान्य आयुष्य जगतात. जसं शाळेमध्ये वर्गामध्ये सगळ्या पोरांना शिकवायला शिक्षक एकच असतात, पण काही मुलं गणितात नापास होतात, काही इंग्रजीमध्ये नापास होतात, काही मराठीत नापास होतात, काही इतिहास भूगोलमध्ये नापास होतात. परंतु काही विद्यार्थी हे 100%, 80%, 90%, 95% पास होतात आणि सर्व विषयात पास होतात. तर जे सर्व विषयात पास होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला आपण म्हणूयात की बोधिसत्व होणे. तर हे बोधिसत्वांनी हे गुणांचा विकास करायला हवा आणि हा विकास फक्त मनुष्य प्राण्यालाच हे करता येतो, कारण हा विकासासाठी अनेक प्राण्यांचे जन्म घेण्याची गरज नाही आहे. तेव्हा अशा सद्गुणांची तुम्ही हेळसांड न करता ह्या पारमिता संपादन करण्यासाठी सतत प्रयत्न करावात, अशा अर्थाची इथे नोंद देण्यात आलेली आहे. तर आपल्यामध्ये आज मी एवढाच बोधिसत्व ह्या तत्वावरतीच थांबणार आहे. उद्यापासून पारमिता सुरू करेल आणि त्याच्यानंतर 2 दिवसात उद्या पहिल्या 5 पारमिता, त्याच्यानंतर परवा दिवशी पहिल्या 5 पारमिता आणि त्याच्यानंतर जातक कथा सुरू करेल. आणि साधारणतः 20 मिनटं ते 30 मिनटं एवढा माझा वाचनाचा कालावधी असेल, क्वचितच एका तासापर्यंत जाईल. तर एकंदरीत आज येथेच थांबतो आणि तुम्हा सगळ्यांना आषाढ पौर्णिमेच्या, गुरु पौर्णिमेच्या हार्दिक सदिच्छा देतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.